Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. माझा घसा पण बसला आहे. तर फायनली गावावरून आपण आता आलो आहे, म्हणजे मी गावावरून आले. तर येऊन झालेत दोन दिवस, दोन दिवस हां दोन दिवस झालेत. तर आता पसारा पसारा पडलाय घरात, थोडा आवरला, थोडा आहे, बॅगा वगैरे खाली पडल्यात, त्या करावं लागतील व्यवस्थित, आवरावं लागेल. <clears throat> सगळ्यांना आधी तर गुड मॉर्निंग. सम्राट गेलाय खाली खेळायला. आता किचनमध्ये पाणी वगैरे आले तर टप वगैरे सगळे भरून ठेवलेत. चाय बनवली आता जस्ट. <clears throat> झाला विषय असा, गावाला एवढी थंडी आहे, बापरे, एकदम बेकार थंडी आहे. एवढी थंडी ना अक्षरशः थोडा पण चेहरा असा बाहेर काढला ना की असा झोमतो डायरेक्ट. तुम्ही बघू शकता चेहरा किती फुटला आहे थंडीमध्ये. तिकडे एवढी थंडी होती आणि सुजलाय चेहरा पूर्ण असा. दोन दिवस झाले येऊन तरी पण चेहरा बघा माझा किती सुजलाय थंडीचा, खूप बेकार. सम्राटने तिथे जाऊन पहिल्या दिवशी उलटी केली. ठीक आहे, त्याला दगदग झालेली थोडीशी, म्हणजे तिकडे Travel चं थोडंसं हे झालं ना त्याला. आल्या आल्या त्याला जेवण चारलं, जेवण चारल्यानंतर तो एकदम गणगणीमध्ये झोपला लगेच. तर ते जेवण ना त्याचं जिरलं नाही, जिरलं नाही तर ते जेव्हा तो उठला ना तेव्हा त्याने सगळ्या उलट्या करून टाकल्या. ठीक आहे, गोदड्या वगैरे धुवा लागल्या तिकडं. का असो, आपला मुलगा आपल्याला करणंच आहे. सो आजारी तर नाही पडला, पण उलट्या केल्यात त्याने तिकडे, पण एन्जॉय पण केला. Bibi ka maqbra बघायला गेलो, खूप मजा आली. बुद्ध लेण्या बघायला जाय बुद्ध लेणी बघायला जायचं होतं तिकडे, तेवढा वेळच नाही भेटला आम्हाला. त्या काकूंनी बोलवलं होतं तर मग तिकडे गेलो आम्ही तसंच. आणि दोन दिवसाची सुट्टी काढलेली, त्याच्यामुळे चालू चालू आम्ही जाऊन आलो. तर नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा नक्कीच तिकडे पण जाऊ. तुम्हाला मी तो पण ब्लॉग शेअर करेल जेव्हा जाईल. पण आता माहीत नाही कधी जाणं होतं कधी नाही ते. तर जेव्हा जाणं होईल तेव्हा ठीक आहे. आता पण खूप थंडी आहे, खूप म्हणजे एवढी थंडी आहे, माझा चेहरा असं बारीक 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 फोड्या पण आलेल्या आणि असा फुटला होता चेहरा जाम. तर त्याच्यावर पण मी सोल्युशन काढलं घरच्या घरी. म्हटलं काय करायचं, तर काहीतरी केलं ट्राय मी. तुम्हाला जर हवी असेल ती व्हिडिओ तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी काय ट्राय केलं थंडीमध्ये एवढं फुटल्यानंतर पण. अजून पण आहे थोडं थोडं, पण ठीक आहे, दोन दिवसात कव्हर केलं. आणि एवढं पूर्ण चेहरा सुजलेला होता माझा, एवढा थंडीने ते हवा लागून बसमध्ये हे सगळं सुजलेलं होतं. आणि माझे ऑलरेडी ड्राय स्किन आहे, त्याच्यामुळे मला जास्त त्रास होतो, इचिंग होते खूप, खाज वगैरे येते, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम होतो. म्हणून मग मी काहीतरी माझ्या मनाने करून बघितलं, म्हटलं करावं, कारण एवढ्या थंडीत मी पहिल्यांदाच गावी गेले एवढी थंडी असताना, नाही तर मी जात नाही गावाला कधीच. माझ्या आजीकडे पण मी एकदा गेलेली तेव्हा पण थंडी नव्हती एवढी, फक्त पाऊस पडत होता, तर थंडी वगैरे एवढी हे नव्हतं. पण इथे आता एवढी थंडी पडलेली, आता मुंबईमध्ये पण थंडी पडते थोडी थोडी, माझ्या ओठांवरून तुम्हाला समजत असेल. तर चालू आहे, मला थंडी लगेच लगेच हे होती, चेहऱ्यावर लगेच दिसून येते थंडी. दुसऱ्यांना असं का नाही दिसून येत मला हेच नाही कळत. माझ्या चेहऱ्यावर कसं काय सगळं दिसून येतं, लाईक सूटच होत नाही काय. दुसरं काय लावायला गेलं ना, कुठलं प्रोडक्ट असतो काय असो, ब्लीच पण जरी मी कराय म्हणजे असं ठरवलं ना ब्लीच करायचं, तर आधी पार्लरवाले विचारतात ना की काय होतं का चेहऱ्याला, मग मी त्यांना सांगते की हो इचिंग मला वगैरे आधीच होते. ते बोलतात बाई तू काहीच करू नकोस, तुझा चेहरा, ते बोलतात ना सेन्सेबल एकदम, काहीच करू नको चेहऱ्याला, जो आहे नॅचरल तो राहू दे. त्याच्यामुळे मी कुठल्याच गोष्टी करत नाही. <clears throat> अक्षरशः माझ्या लग्नाच्या वेळेससुद्धा मी चेहऱ्याला काहीच केलेलं नव्हतं. मी स्वतः घरी माझी तयारी केलेली होती आणि माझ्या फ्रेंडनी मला मेहंदी काढलेली होती, बस एवढंच. त्याच्या पलीकडे मी काहीच केलं नव्हतं. जी लिपस्टिक होती ती मी इथे लावून घेतलेली आणि इथे ला लावलेली बस, बाकी काही नव्हतं केलेलं. जे मॉइश्चरायझर वगैरे असतं तेवढंच लावलेलं. बरं, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तिकडे जाऊन तर आजारी पडूनच आलो आम्ही, त्याच्याबद्दल तर काही विषयच नाही आहे. आमच्या चेहऱ्यांवरनं वगैरे तुम्हाला कळतच असेल की आजारी पडून आलो. सम्राट पण आलाय तर आल्या आल्या तर गेला आहे तिकडे खेळायला. तर माझे जे मिस्टर आहेत ते त्यांना केलेलं आहे ॲडमिट. त्यांना ॲडमिट अशाबद्दल केलेलं आहे कारण त्यांची तब्येत ठीक नव्हती, ठीक नव्हती आणि खूप त्यांना म्हणजे हे नाही झालं. तर मी तुम्हाला दाखवेलच, आता जाऊया आपण, तयारी वगैरे करूयात. मी आधी काय करते, खूप गोंधळ आहे, खूप गोंधळ, इतका गोंधळ आहे ना माझ्या मागे. मी काय करते आता, आधी जेवण बनवून घेते, चपाती वगैरे, सम्राटला शाळेत पाठवते.
स्कूलची तयारी करते त्याचीवाली. त्याला शाळेत पाठवून मग मी माझी तयारी करेल. मग माझी तयारी झाली की मग मी माझ्या मिस्टरांना दवाखान्यात भेटायला जाईल. ॲक्च्युली मला तिथे हे करावं लागेल आता, कारण की कालपासनं ते ॲडमिट झालेले आहेत. थोडंसं होतं, मी सांगेलच तुम्हाला पुढे. आता तर मी आवडते, तर मी त्याआधी तुम्हाला एक सांगते, ज्यांच्या घरी आम्ही गेलेलो ना, ती ताई तुम्हाला माहितीच असेल छकोली, तिच्यासाठी मी साडी घेतली आणि मी काल परवाच्या दिवशी जेव्हा आली तेव्हा मी लगेच ब्लाऊज पण शिवलं. तर तुम्हाला मी ती साडी दाखवते, बघा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लाऊज पण कसं शिवलं आणि साडी कशी घेतली ते. मला तर खूप आवडलेली साडी पण आणि ब्लाऊज शिवलं ते तिलाच माहिती आहे आता तिला आवडतं का नाही, कारण ती बोलत होती मला, ताई तुझ्या हाताने मला एक ब्लाऊज शिवून दे. तर ही आहे साडी. मोबाईलमध्ये जरा साडीचा कलर थोडा वेगळाच दिसतो आणि असं समोर बघितलं ना की कलर वेगळा दिसतो. आता हा जो कलर आहे ना तुम्हाला दिसत असेल, साडी अशी आहे, ही भरलेली आहे आतून. आणि ह्याचं ब्लाऊज मी असं शिवलं, तुम्हाला दाखवते. ब्लाऊज शिवलेलं दाखवते मी लगेच. हो, तिला जरा घालायचं होतं लग्नामध्ये कोणाच्या तरी. तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज कसं शिवलंय. खूप याच्यामध्ये शिवलंय, हे बघा ब्लाऊज मी असं शिवलंय. हे पुढचा गळा आणि हा मागचा गळा. त्याला ले ह्याची लेस लावलेली मी डायमंडची. खूप सुंदर वाटतं ब्लाऊज. आता ती घालेल ती घालेल तिला आवडतं का नाही हे आता तिलाच माहिती, कारण की आता बघू. शिवलं मी माझ्या मापावरती आहे थर्टी फोरवरती, पण थोडं एक एक इंच सोडून मी हे केलेलं आहे, कारण की थोडीशी तब्येतीने असल्यामुळं. तर शिवलं माझ्याच मापावरती. मी बघू आता ट्राय करून, जेव्हा ती येईल तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी तिला होतं की नाही ब्लाऊज. पण साडी खूप छान आहे, छान दिसते साडी. सो चला आवरते आता, मिस्टरांकडे जाऊन येऊ आपण. सकाळी व्हिडिओ कॉल पण एकदा येऊन गेलेला, तुम्हाला मी तिकडे जाऊनच डायरेक्टली दाखवते काय काय नाही ते. तर बघत राहा. आता मी आधी सगळा पसारा आवरून घेते, सम्राटला टिफिन रेडी करते आणि आवरते पटकन.
हे बघा पेशंट. अरे वाजलं का
हा बघून घे.
प्रवीण? अरे मला वाटलं आईचं वगैरे का काय, आईने केलं का काय, बघ बघून घे काय.
हा बोल ना.
आम्ही पोचलोय सध्या आता दवाखान्यामध्ये.
हॅलो. हा बोल ना.
सचिन झोपेतून उठून आलेले आहेत.
नाही हो, रिक्षावरून आलो डायरेक्ट. झोपेतून कशाला उठू?
हा ठीक आहे,
तेव्हा चेहरा बघा, तुम्ही सांगा कमेंटमध्ये, चेहरा बघा असं सुजल्यावानी वाटतोय,
हा वाटतं ना.
असं सुजलं झालं.
चेहरा सुजल्यासारखा वाटतोय.
ठीक आहे. ठीक आहे, मारतो.
तर मग पोचलोय आता इथं.
अठ्ठेचाळीस किलोमीटर म्हणजे पन्नास किलोमीटर आहे ना आपल्या इथून लोकमान्य.
पेशंट बघा कसं मस्त मोबाईल बघत.
पेशंट बघा कसं आरामशीर चाललेलं आहे, पद्धतशीर सगळं. कोणी म्हणेल का पेशंट आहे म्हणून? हा सगळे सुखसुविधा भेटलेली इथं. ते बोलतात मी आता काय घरी येणार नाही, मी इथंच राहणार, मला सगळी सुखसुविधा भेटलेली आहे. मी बोलली नका येऊ, इथंच राहा.
निवांत पण आहे.
हा रूम बघा त्यांचा, ए सी बी सी आहे त्यांच्या रूममध्ये, म्हणून ते बोलतात मी आता इथंच राहतो.
किती? अठ्ठेचाळीस.
मी बोलली राहा, इथंच राहा आता, येऊ नका परत घरी, डोक्याला ताण.
तुमच्याकडे ना आपल्या घरात पंचावन्न. आहे ना.
हा
काय काय
काय फिलिंग येते ॲडमिट होऊन?
हं?
फिलिंग काय येते ॲडमिट होऊन?
काय फिलिंग म्हणजे याच्यात फिलिंग येण्यासारखं काय?
घरापासून लांब आहे ना म्हणून विचारलं.
घरापासून लांब आहे ना.
हम्म.
किती लांब आहे.
मग बरं वाटतंय ना मोबाईल आणि तुम्ही, बस झालं. माझ्या नवऱ्याला फक्त मोबाईल आणि हे असलं की तेवढं पण बस झालं, बाकी कोणाशी काही घेणं देणं नाही है ना. मग असो
निवांत बोलतात ते, निवांत.
निवांत बसलेत. एवढा काय इश्यूची हे नाहीये, फक्त एवढंच झाला विषय की पोटात त्यांचं नेहमी दुखत असतं एका साईडला ना, तर मग नेहमी रोज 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 आता तीन चार दिवसापूर्वी
हा.
इथं इलाज होणार का पूर्ण?
हां तर मग दुखत होतं एका साईडला, तर म्हटलं रोज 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 अंगावर काढण्यापेक्षा एकदाचं दाखवून जा. त्याच्यामुळे मग फायनली गावावरून आल्या आल्या ते ॲडमिट झाले. डॉक्टर बोलले की पूर्णच हे करून, कारण की त्यांचे हातपाय पण दुखायचे ना, ते बोलले की पूर्णच तुम्ही रिपोर्ट वगैरे काढून घ्या. म्हणून मग इकडं आता आराम चाललाय, काम नाही इकडं. इथं रिसेप्शन आहे. रूममध्ये ही ए सी लावले. ए सी बघा कशी, कोणी म्हणेल का हिला ही ए सी चालू आहे म्हणून. खटा
व्हिडिओ कोणची?
हा व्हिडिओकॉन व्हिडिओकॉन ए सी बघितलं आहे या माणसाला ए सी बी सी लावून दिले काय खरं नाही आता.
व्हिडिओ कोण आहे? हा.
ए सी लावली ती कूलिंग सगळी बाहेर चालली.
बंद करा ना मग, ए सी कोण लावायला सांगितलं? आम्ही थंडामुळेच पंख्यानेच गार झालोय.
अरे सी ए सी ए सी इथं माया आलेली. माया बिचारी तिचा तिचं काम सोडून आलेली.
त्याला काय होतंय?
ते बोलले मी मायालाच घेऊन येणार होती, मला एकटीने जमत नव्हतं. मी बोलली माझ्या भावाला उशीर होईल म्हटलं, मग मायाला फोन करावं.
बोल कॅन्सल झाला.
सांगितलं त्यांनी.
हा ना, त्यांना सांगितलं मी रिक्षामध्ये.
सांगितलं, त्या बोलल्या जा कॅन्सल झालं म्हणून. आहे ना.
बीजेपीचा नगरसेवक आलाय.
वंचित मध्ये अकोल्याला
हा हा नगरसेवक आलाय म्हणून तर तिथं एक पॅटर्न चांगलाच.
बघा इथं पेशंटचं काय म्हणणं चाललंय, बीजेपी हे ते.
चला लागली ते.
उभा राहत असं.
या कपलचं बघा काय चाललंय.
उभा राहिला
गोंडस कपल.
गोंड
लेटेस्ट कपल रे, गोंडस नाही, लेटेस्ट.
नाही, लेटेस्ट न्यू कपल काय न्यू कपल. ही तर भावी नवरदेव काय, भावी नवरदेव माया, भावी नवरदेव,
म्हणजे ना रे,
विषय आहे का भाई?
भावी नवर
भावी नवरदेव,
कधी होतंय मग?
भावी नवरदेव.
तेव्हा त्याने बघा एक इन्स्टावर, हा
आता सगळे पब्लिक भावी नगरसेवकाला फिरता, आपण भावी नवरदेवाला फिरू.
नवरदेवाला फिरतो हो.
हो, इन्स्टावर रील्स टाकली, तुळशीचं लग्न होतंय भावा, तुझं कधी होतंय?
<laughs> होईल होईल, बोला ना होईल.
होईल होईल.
आपले लेट होईल पण थेट
आएगा आएगा, तेरा भी नंबर आएगा.
लेट गेला थेट.
होईल काय. हा हा धप्पा याचं कसं आम्हाला कळलं ना, आम्ही बघितल्यावर आम्हाला कळलं.
आपण अचानक धप्पा देतो काय? हे परत हे.
परत मोबाईल या गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या, अचानक कळाल्या.
चलो चला.
चला
चला मग येतो आम्ही.
गोंडस कपल.
गोंडस कपल,
ते असा कडा बनवायचा आहे मला रे,
असा
गोंडस फेमस कपल.
ते गोदर टाकलं तर मरलच का?
सोन्याचा
काय ते
कडा
कडाच बनवायचा.
बनवायला टाकायचं?
टाकलं म्हणलं एखाद्यावरती
सोन्याचा
कारण ब्रेसलेट
तर पाणीच मागून काय.
अरे गळा हातामध्ये रुमाल राहत नाही आणि कडा टाकायला चालले बनवायला.
ब्रेसलेटचा फंडा काय होणार माहिती आहे का? काय बोलली?
हातामध्ये रुमाल तरी राहतो का तुमच्या?
मला असं हातात पकडायचं नाही, ते हातात घालायचं. हा ना. कारण ब्रेसलेटचा विषय काय माहिती का, ते ना एवढा एवढा हुक राहतो, कधी तुटल ना माहिती नाही पडणार.
नसरत कळत नाही, हे नाही कळत, हे कळत
प्लस मारायला पण कामात येतं.
नाही. नाही मारायचा विषय नाही.
नाही येड आहे का ते, चपटा होईल लगेच.
ते सोनं ह्या काय
भले लोकांना असं वाटतो पितळाचा घातलाय.
लवकर लग्न धरा, आम्हाला नाचायचं लग्न.
बर.
बरं आम्ही राहू का नाही आम्हाला बी माहित नाही.
तू बरं त्याच्यात, तू बरं त्याच्यात लग्नात नाचशील.
असं पण असतं. नाही मी नाही, मी लग्नाला येणार आहे.
बघितलं, ते बघ, बघितलं लगेच चेंज.
मी लग्नाला ये- मी लग्नाला असणार आहे यांच्यावाल्या, कारण की आपण अं, काय बोलतात ग त्याला, V I P, V I P entry.
V I P.
हा व्ही I P बाहेर विषय आहे का? त्यांची वहिनी, त्यांच्या वहिनी
V I P guest.
ते घाटकोपरचं काय झालं पोरगीचं?
कोणातरी दिसणार आहे.
तू बोलत होता ते
आपले थाट वेगळे असतील काय माया?
काय चेंबूर चेंबूर
घाटकोपर. हा
हा माया,
ते नाही बोलले ना भाऊ. हा
का काय झालं?
थाट
हात
थोडी काळसर होते रे.
काळी होती पण ना.
थोडस अबे का मला तू दाखवलेली, मी नाही बोललो, त्याच्यानंतर त्यांनी नाही बोललो वाटतं ना.
थाट वेगळे, यांचेच वेगळे असतील. यांना दोन माणसं ठेवायला लागेल.
नाही नाही, काळी होती भाऊ पोरगी, पण
हो नाही हेच
तो
स्वभावाला लय चांगली
बोललो.
सीन तो सीन झालता.
होती.
हा, मग
स्वभाव चांगला होता.
स्वभाव छान होता पोरीचा.
पोरगी पटाना यांना,
झाले पण त्या पोरीचं जमलं.
पोरगी जरा पटाना यांना.
पोरगा मस्त भेटलं तिला बी.
जे आली तिला हा म्हणा.
नाही होती काळी, मान्य आहे मला, पण ती पोरीचा स्वभाव लय छान होता.
ते वेळेला केळ नाही तर सीताफळ.
एक आहे रे, पण ते सांगाय नाही रे.
मी काय म्हणतो,
आपल्याशी आता बोलते भाजी बघा, धन आहे, छल आहे.
तो नाही बोलताय ते मुंबई.
तर फायनली आता दवाखान्यातनं मी चालली आहे घरी. आता तीन चार दिवस आहेत हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर डिस्चार्ज होणार आहे. परत मला हॉस्पिटलमध्ये येणं आहे. आता सम्राट गेलाय शाळेत, सम्राटला आणायला पण जायचंय. सम्राटची लांब शाळा आहे,
बाहेर तिकडे बोलत होता मला नाश्ता करायला, मी इकडे आलो.
मेवणीच नाही तो.
मग त्याच्यामुळे मला जावं लागतंय घरी.
हा मग आता तुम्ही खाऊन मोकळे झाले, ते शहाणे.
आवाज इग्नोर मारा तुम्ही.
तुला वेळ लागेल.
आवाज इग्नोर मारा. वेळ लागल म्हणजे
हे बकासूरचा आवाज आहे.
आता गेलो तिथे वेळ लागेल ना घरी, म्हणून बोललो चला.
घे शेव पण आहे, खावा.
चकना पण आहे बोलता.
चकना पण आहे, तिथं असेल तर ते पण आणतो, काही टेन्शन नाही. वहिनी खावा
वडापाव आणणार होते तुम्ही.
आता, खावा. मग तुम्ही खाल्लं ना पहिलं, मी
हा ना.
एकच भाजी खाल्ली त्यांनी.
आणणार होतो ना.
तर मग पोहोचतो आता घरी
ते बोलले सचिन भाऊ येत आहे थांबा.
हा.
थोड्याच वेळामध्ये. सम्राटला पण आणायला जायचं आपल्याला.
आई व्हिडिओ काढला म्हणे ते बघा मोबाईल मध्ये.
आम्ही खाल्लं नाही तिथं, काय माहिती का सचिन.
मग मी बोलले ना त्यांना, ते खोटं वाटतंय त्यांना.
मग
हम्म. काय हा शेव आहे.
चला तर मग आपण पुन्हा जेव्हा जाऊ तेव्हा रिटर्न ब्लॉग काढूच. भेटूयात आता आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.